राजकारणात कोण कधी काय बोलल आणि काय करल कधीच सांगता येत नाही आणि हेच अजित पवारांचे धडाडीचे आमदार संग्राम जगताप यांनी सिद्ध करून दाखवलंय. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी अलीकडंच हिंदुत्वाची भूमिका स्वीकारल्यानं राज्याच्या राजकारणात एक नवी चर्चा सुरू झाली. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असूनही जगताप यांनी घेतलेली भूमिका त्यांच्या भाजप प्रवेशाची शक्यता वाढवत आहे का, असा प्रश्न अनेकांना पडलाय. अर्थात एखाद्या नेत्यानं कोणती भूमिका घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न असला तरी राजकीय वर्तुळात यावर उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. राजकारणात नेत्यांना अनेकदा मतांची गोळाबेरीज करताना सर्वसमावेशक भूमिका घ्यावी लागते. पूर्वी शिवसेनेनं मराठी माणसांच्या हक्कासाठी आक्रमक भूमिका घेतली, त्यानंतर त्यांनी कडव्या हिंदुत्वाला आपलंसं केलं. आता पुन्हा uddhav thackeray गट मराठी माणसासाठी लढताना दिसत आहे. अशाच प्रकारची वेगळी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्थात ajit pawar गटाच्या नगर येथील आमदार संग्राम जगताप यांनी घेतली. त्यांनी थेट हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेत प्रहार करायला सुरुवात केली, ज्यामुळे आगामी काळात एक धार्मिक आणि राजकीय संग्राम नगर शहरामध्ये पाहायला मिळेल अशी सगळीकडेच चिन्ह आहेत, अशी चर्चा आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीतून लढताना जगताप यांनी विजयाची हॅट्रिक मारली. पहिल्या फेरीपासून आघाडी घेत त्यांनी तब्बल 1,17,000 मतं मिळवली. विरोधक 78,000 ते अडकले. त्यांना आणि त्यांच्या गोटाला इतकी खात्री होती की पराभव हा शब्दच उच्चारला जात नव्हता, पण विरोधी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 78,000 मतं मिळतील अशी अपेक्षा नव्हती. मात्र एका विशिष्ट समाजाची मतं त्यांना मोठ्या प्रमाणावर मिळाल्यानं त्यांचा मतांचा आकडा वाढला असं विश्लेषण जगताप यांच्या गटातील तज्ज्ञांनी केलं. याच घटनेनंतर जगताप यांनी हिंदुत्वाच्या भूमिकेची ठिणगी टाकली आणि हिंदुत्वाचा भगवा त्यांच्या हातात घेतला. जगताप यांनी शहरांमधील अतिक्रमण हटवताना रस्त्यात येणारी थडगी हटवण्याची भूमिका घेतली, ज्यात काही मंदिरांनाही अपवाद ठेवलं नाही. कर्जत आणि पाथर्डी तालुक्यातील काही धार्मिक अतिक्रमण हटवण्यात संग्राम जगताप यांनी मोठा पुढाकार घेतला. यामुळे हिंदू संघटनांनी त्यांना हिंदू रक्षक म्हणून संबोधण्यास सुरुवात केली आणि त्यांच्यावर हिंदुत्वाचा शिक्का बसला. हिंदू संघटनांनी संग्राम जगताप यांच्या बाजूने मोर्चे काढून शक्ती प्रदर्शन केलं. जिल्ह्यातील पाथर्डी, श्रीरामपूर, कर्जत अशा वेगवेगळ्या ठिकाणी हिंदुत्वाच्या पाठिंब्यासाठी मोर्चे निघाले. सिद्धटेक, मढी, जवखेडे खालसा, शिंगणापूर यांसारख्या ठिकाणी उद्भवलेल्या धार्मिक वादात जगताप यांनी मध्यस्थी केली. अक्कलकोट येथील मोर्चात त्यांनी सहभाग घेतला होता. विरोधक म्हणाले हा कट्टरवाद आहे. मुस्लिम संघटनांनी निदर्शनं केली आणि त्यांच्या विरोधात निवेदनं दिली. राजकीय वर्तुळात हिंदुत्वाची भूमिका आजवर अनेक नेत्यांनी घेतलेली आहे. shivsena प्रमुख balasaheb thackeray यांच्या हिंदुत्ववादाला या संदर्भात स्पर्श करणं आवश्यक आहे. 1990 मध्ये thackeray यांनी भाजपसोबत हिंदुत्व या मुद्द्यावरती युती केली होती. महाराष्ट्रात झालेल्या राजकीय बंडानंतर एकनाथ शिंदे यांना uddhav thackeray गटाकडून गद्दार म्हणून हिनवण्यात आलं, त्यावेळी शिंदे गटानं thackeray गटाला उत्तर देताना बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांचा वारसा पुढे नेतोय असं कारण दिलं होतं. नगर शहरासाठी हिंदुत्वाची भूमिका नवीन आहे. यापूर्वी युती सरकारच्या काळात मंत्री असलेले आमदार अनिल राठोड हे हिंदुत्वाचा बुलंद आवाज होते. त्याआधी शिवसेनेचे नेते जगदीश भोसले यांच्या रूपानं नगर शहरात शिवसेनेनं आक्रमक हिंदुत्व सगळ्यात पहिल्यांदा पाहिलं. त्यांच्या आक्रमक हिंदुत्वाद्वारे शहरात शिवसेना रुजण्यास मदत झाली. मात्र जगदीश भोसले यांची हत्या झाली. त्यानंतर शहरात मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण झालं आणि त्यातून शिवसेना उपनेते आणि माजी मंत्री अनिल राठोड यांचं नेतृत्व उदयास आलं. त्यांनी 5 वेळा विधानसभा निवडणूक जिंकण्याचा विक्रम केला आणि 25 वर्ष ते नगर शहराचे आमदार होते. आक्रमक हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांनी 2 दशकाहून अधिक काळ गाजवला. दंगलीतही हिंदुत्वाची भूमिका घेत त्यांनी शांततेसाठी प्रयत्न केले. आता आमदार संग्राम जगताप यांच्या रूपानं पुन्हा एकदा याच भूमिकेचा आवाज शहरातच नाही तर जिल्ह्यातच नाही तर उभ्या राज्यात घुमू लागलाय. या भूमिकेबद्दल विरोधकांनी जरा जास्तच आगपाखाड केली. ajit pawar यांच्यासमोर जगताप यांच्या कानाला वळण मिळणार अशी चर्चा रंगली. पण दादांनी ठणकावून सांगितलं, कुणी वैयक्तिक भूमिका घेतली तर ती पक्षाची नाही तर गैरसमज समजू नाही आणि गैरसमज समजून घेतला पाहिजे. म्हणजे ajit pawar नाराज झालेले नाहीत हे स्पष्ट झालं. भाजपने हिंदुत्वाची भूमिका पूर्वीपासूनच घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहून हिंदुत्वाची कडवी भूमिका घेतल्यानं आमदार जगताप आता भाजपमध्ये जाशील अशी सोशल मीडियावर चर्चा रंगू लागली. यावर पूर्णविराम देताना जगताप यांनी चोख उत्तर दिलं. कुणी काहीही बोललं तरी आपली भूमिका तीच राहील असं त्यांनी ठामपणे सांगितलं. तसंच शहरातील भाजपचे बरेचसे नेते आणि कार्यकर्ते जगताप यांना मानणारे आहेत. महायुतीत एकत्र निवडणुका लढवत असल्यानं त्यांना भाजपमध्ये गेलं काय आणि न गेलं काय फारसा फरक पडणार नाही असं मतही राजकीय तज्ज्ञ व्यक्त करतात. राज्यातील अन्य महापालिकांप्रमाणेच नगर महापालिकेवर सध्या प्रशासक राज्य आहे. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान निवडणूक होण्याची शक्यता आहे. सध्या इच्छुकांमधून मतदारांची जुळवाजुळव सुरू आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत विजयी झालेले अनेक नगरसेवक सध्या आमदार संग्राम जगताप यांना मानणारे आहेत, मानणारे होते. शिवसेनेचे महापौर होते तरीही बरेचसे निर्णय जगताप यांना विश्वासात घेऊन होत होते हे सगळ्यांनाच माहीत आहे. महापालिकेत मोठा निधी मिळवून देण्यात जगताप यांनी महत्त्वाची भूमिका घेतली. शहराला 1200 कोटींचा निधी आणून त्यांनी सिमेंटचे रस्ते बनवले, ज्यामुळे वर्षानुवर्ष असलेले खड्डे गायब झाले. भूमिगत गटारं करून त्यांनी थोड्याशा पावसानं साचणाऱ्या पाण्यावर ठामपणे तोडगा काढला. शहरात भरपूर पाणी मिळावं, उपनगरांना सुविधा मिळाव्यात म्हणून फेज 2 मधून मोठा निधी खर्च करून मुळा धरणापासून दुसरी पाईपलाईन आणली. तत्कालीन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सहकार्यानं उड्डाणपूल आणून नगर संभाजीनगर महामार्गावरील नगर परिसरात होणाऱ्या वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न सोडवला.
शहरातील अतिक्रमण हटवून त्यांनी गल्लीबोळांमधील रस्ते गुळगुळीत केले, चकचकीत केले. त्यामुळे नगरकर जगताप यांच्या कार्यावर खुश झाले आणि त्याचाच परिणाम 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना दणदणीत विजय मिळवता आला. आपल्या प्रभागात कामे व्हावीत, पुन्हा आपल्याला नगरसेवक पदाची संधी मिळावी यासाठी सगळ्याच पक्षातील नगरसेवकांनी जगताप यांच्याशी सलगी करून आपल्या कामांचं ध्येय साध्य केलं. आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीत हाच किस्सा गिरवला जाण्याची शक्यता आहे. कोण कोणत्या पक्षात जातो याला काहीच अर्थ राहणार नाही, तर शहरात कामं कोण करणार याला महत्त्व प्राप्त झालंय. नगर शहराकडे राज्याचं कायमच लक्ष असतं. महापौर, आमदार कोण याची बहुतेकांना उत्सुकता असते. नगर शहर आर्थिक हब नसलं तरी राजकीय विषय राज्य पातळीवर गाजतात. त्यामुळेच आगामी निवडणुकीत जगताप यांच्या हिंदुत्वाच्या भूमिकेला नगरकर कसे स्वीकारतील हे येणारा काळच ठरवणार आहे. विरोधकांकडून नाराज असलेल्या समाजाला पुढं करून राजकारण होईल यात शंका नाही, पण त्यामुळं हिंदुत्ववादी संघटना त्यांना कशी उत्तरं देणार? सर्व समाज घटकांना, समाजातील सर्वच वर्गांना सोबत घेऊन कोण जगताप यांच्या भूमिकेविरोधात उभं ठाकणार हे लवकरच नगरकरांना आणि महाराष्ट्रातील लोकांना कळेल. संग्राम जगताप यांनी दाखवून दिलंय की हिंदुत्वाचा झेंडा उचलला तरी विकासाची धुरा टाकता येते आणि पक्षाशी निष्ठाही ठेवता येते. आता नगरकर ठरवणार की पुढेही त्यांना तसंच पाठबळ द्यायचं की नव्या आवाजाला संधी द्यायची. शेवट काय तर जगताप यांचा हिंदुत्वाचा संग्राम पुढच्या निवडणुकीत रंगेल की विरेल तो येणारा काळच सांगेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती.